नमस्कार, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय झलकारी बांधवांनो. गेल्या अनेक दिवसापासून आपल्या समाजामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये कोळी नोंदीवरून आपल्या जमातीला न्याय मिळण्यासाठी याचिका दाखल करण्यासाठी एक संघटनेतर्फे मोहीम राबवली जात आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कोळी नोंदीवरून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करून आपल्याकडे असलेल्या पुराव्यांच्या आधारे ही केस लढवायची आणि त्या आधारे संपूर्ण समाजाला न्याय मिळवून द्यायचा. माझं म्हणणं यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी जमवणं सुरू आहे आणि आत्तापर्यंत मला वाटतं मागच्या आठवड्यात 5 लाखापर्यंत निधी जमलेला होता. आतापर्यंत निदान तो 7-1 लाखाच्या आसपास झाला असेल. तर ते निधी जमवण्याविषयी काही नाही, समाज हा आपला खूप अन्याय शोषतोय, अन्याय सहन करतोय खूप वर्षापासून. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की न्याय मिळायला पाहिजे. यासाठी अनेक जण वेगवेगळ्या जिथं जिथं काही सुरू असतं, आंदोलनं सुरू असतात, काही सुरू असतं समाजासाठी, तिथं सर्वजण मदत करत असतात. समाज हा आपला आशेवर जगतोय की आपलं काम होईल आणि हीच आशा समाजासाठी पूरक देखील आहे आणि मारक देखील आहे. मारक याच्यासाठी की जेव्हा जेव्हा विश्वास ठेवला जातो त्यावेळेस अविश्वासाला बळी पडावं लागतं समाजाला आणि ज्या वेळेस पूरक ठरतो त्यावेळेस लढा हा सुरू राहण्यासाठी पूरक ठरतो समाजाचा विश्वास. परंतु यावेळी धोका हा आहे की नांदेडचे लोक सुद्धा यापूर्वी गेले होते सुप्रीम कोर्टामध्ये याच मुद्द्यावरून, परंतु सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हायकोर्टात जा. आणि त्याआधी काही समाजाच्या तथाकथित काही वकिलांनी नागपूर हायकोर्टात देखील याच मुद्द्यावरून केस लढवली होती आणि त्या केसचा निकाल सगळ्यांना आपल्याला माहीत आहे काय लागला होता. याचवरून आता यांनी जे सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यासाठी हे काही चालू आहे सध्या या परिस्थितीमध्ये एका संघटनेकडून महाराष्ट्रातल्या, तर त्यांनी या केसच्या जर मध्ये जर उलटा निकाल विरोधात गेला तर सगळ्या समाजाचं हे करण्याची जबाबदारी यांनी स्वतःवर घ्यावी. आणि या केस संदर्भात एक महत्त्वाचं असं सांगणं आहे की तुम्ही समाज आपला आहे, तुम्ही पैसे जमा करताय, ठीक आहे, ती गोष्ट ठीक आहे. तुमच्याजवळ जमतील 5-25 जेवढे काही जमतीलही लाखो रुपये, 5-25 लाख, परंतु आपल्या विरोधात जी लॉबी आहे विरोधकांची, ती यापेक्षा कैक पटीने, आपल्यापेक्षा कैक पटीने मजबूत आहे. आणि त्या फळीने ठरवलं तर तुम्ही जे वकील लावणार आहेत त्या वकिलांना सुद्धा विकत घेऊ शकते, एवढा पैसा त्यांच्याकडे विरोधकांकडे आहे. त्याचप्रमाणे ते याच्यापेक्षाही मोठे सर्वोच्च वकील लावू शकतात, पाण्यासारखा पैसा ते ओतू शकतात आणि आपल्या विरोधात जेवढं काही त्यांना करता येईल तेवढं ते करू शकतात आणि आपल्या विरोधात निकाल लावण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर ते पैसा खर्च करू शकतात. त्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावर मोठमोठे वकील लावू शकतात. जर तुमच्याकडे सबळ पुरावे असतील, ठोसपणे तुम्ही समाजाला सांगू शकत असणार की आपण जिंकूच शकतो, तर तुम्ही ही केस लढा. समाज तुमच्या पाठीशी राहील आणि सगळेजण तुम्हाला मदत करतील. परंतु तुम्ही विविध कारणं सांगून असं होणार नाही, तसं होणार नाही, असे एवढेच पैसे जमले न असं करू तसं करू आणि असं याला तुम्ही जबाबदारी घेणार असाल तर केस लढवा. जर ही केस जिंकण्याची जबाबदारी तुम्ही घेत असणार तर जरूर केस लढवा, समाज तुमच्या पाठीशी राहील. परंतु तुम्हाला जर स्वतःची शाश्वती नसेल आणि विरोधकांच्या जेवढे विरोधक मजबूत आहे त्यांच्या विरोधकांच्या बळाची तुम्हाला माहिती नसेल तर केस लढण्याआधी हजार वेळा विचार करा आणि योग्य असा निर्णय घेऊन समाजाला न्याय कसा मिळेल यासाठी प्रयत्न करा. मी गीतांजली कोळी या निमित्ताने सगळ्यांना सांगू इच्छिते की समाजाच्या प्रत्येक चांगलं जिथं जिथं समाजाच्या हिताचं राहील तिथं तिथं मी नेहमी समाजाच्या पाठीशी उभं राहत आलेली आहे. मी स्वतः देखील लढते आणि दुसऱ्यांना देखील साथ दिलेली आहे आतापर्यंत. पण सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल करणे हा खूप मोठा निर्णय आहे आणि हा निर्णय घेताना सर्व बाजू व्यवस्थित विचार करून, व्यवस्थित सगळं काटेकोर सगळ्या गोष्टींची बाजू ओळखून, त्याचप्रमाणे धोके ओळखून, त्याचप्रमाणे विरोधक आपल्या विरोधातली लॉबी किती मजबूत आहे तिची ताकद ओळखून, या सगळ्या गोष्टी सगळ्यांशी व्यवस्थित जे कोणी अनुभवी आहेत किंवा जे कोणी अभ्यासू आहेत त्या सगळ्यांशी हे करून ही गोष्टीचा निर्णय घ्या आणि जबाबदारी घ्या की जिंकण्याची जशी तुम्ही पैसे गोळा करून समाजाला हे करण्याची जशी जबाबदारी घेताय, त्याचप्रमाणे जर निकाल जर विरोधात जाणार नाही याची देखील खबरदारी घ्या आणि त्याची शाश्वती लोकांना द्या, तर नक्कीच तुमच्या मागे समाज उभा राहील. जय हिंद, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.